आज आपण मोदकाला हाताने कळ्या न पाडता एक सोपी ट्रिक पाहणार आहोत. मोदक बनवण्यासाठी सगळ्यात आधी सारण तयार करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये तूप घ्यायचं, त्यामध्ये थोडी खसखस घालून मिनिटभर परतायची. नंतर यामध्ये नारळाचा चव घालून दोन तीन मिनटं परतून त्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि कमी फ्लेमवरती याला छान परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये आवडीनुसार सुकामेवा, वेलची, जायफळची पूड घालून मिक्स करून घ्यायचं आणि हे सारण आपल्याला गार व्हायला ठेवायचं आहे. आता उकड काढण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये मीठ, साखर, तूप आणि पाण्याला उकळी आल्यावर दूध घालायचे. आता यामध्ये तांदळाचं पीठ घालून याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद करायचा, यावर झाकण ठेवून दहा मिनटं तसंच ठेवायचं. दहा मिनटानंतर हे पीठ काढून चांगलं मळून घ्यायचं. पीठ छान एकदम मऊसूत व्हायला हवं. पीठ चांगलं अशा पद्धतीने झालं, दहा मिनटं ह्याला झाकून ठेवायचे. दहा मिनटानंतर याचे आपल्याला अशा पद्धतीने मोदक करायचे. हाताने छान पारी तयार करून घ्यायची, त्यामध्ये सारण भरायचं. कुठेही याला